सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे अठ्ठेचाळीस. लक्ष्मी वल्लभा दीनानाथा पद्मनाभा. लक्ष्मी वल्लभा दीनानाथा पद्मनाभा. सुखवशे तुझे पायी मज ठेवितेची ठाई. सुखवशे तुझे पायी मज ठेवितेची ठाई. माझी अल्प हे वासना तू तो उद्धाराचा राणा. माझी अल्प हे वासना तू तो उद्धाराचा राणा. तुका म्हणे भोगे पीडा केली धाव वेगे. तुका म्हणे भोगे पीडा केली धाव वेगे. लक्ष्मी वल्लभा दीनानाथ पद्मनाभा. अर्थ, महाराज देवाला म्हणतात, हे लक्ष्मीपते, हे दीनाच्या स्वामी, हे पद्मनाभा, मला तुझ्या पायापाशीच ठेव, कारण तेथेच खरे सुख आहे. माझी हीच इच्छा आहे, तरी फारच छोटीशी आहे आणि तू तर उद्धाराचा राजा आहेस. माझ्या प्रारब्धाच्या भोगाने मला मोठी पीडा होत आहे, म्हणून तू त्वरेने धाव. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे एकोणपन्नास. करी ऐसे जागे वेळोवेळा पाया लागे. करी ऐसे जागे वेळोवेळा पाया लागे. प्रेमे झोंबे कंठी देह धरणी ये लोटी. प्रेमे झोंबे कंठी देह धरणी ये लोटी. राहो लोकाचार पडो अवघा विसर. राहो लोकाचार पडो अवघा विसर. तुका म्हणे ध्यावे तुझ व्यभिचार भावे. तुका म्हणे ध्यावे तुझ व्यभिचार भावे. करी ऐसे जागे वेळोवेळा पाया लागे. अर्थ, देवाला उद्देशून महाराज म्हणतात, अहो देवा, वारंवार तुमच्या पाया पडून तुम्हाला जागे करतो आणि विनंती करतो की माझ्या कंठामध्ये तुमचे प्रेम नामाच्या रूपाने ठसलेले राहो आणि माझा देह भूमीवर तुम्हाला लोटांगण घालो. माझा सर्व लोकव्यवहार थांबो. मला सर्वांचा विसर पडो. जारीने जसे जाराचे ध्यान करते तसे व्यभिचार भावानेही मला तुझे ध्यान घडो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे पन्नास. टाळ दिंडी हाती वैकुंठीचे ते सांगाती. टाळ दिंडी हाती वैकुंठीचे ते सांगाती. झालं तरी कोणी जागे करा शिदोरी ते वेगा.
जाल तरी कोणी जागे करा शिदोरी ते वेगा. जाती सदावित तेथे असो द्यावे चित्त. जाती सदावित तेथे असो द्यावे चित्त. तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल. तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल. टाळ दिंडी हाती वैकुंठीचे ते सांगाती. अर्थ, ज्याच्या हातामध्ये टाळ आणि वीणा आहे ते वैकुंठीच्या मार्गाने जाणाऱ्यांना सोबत करणारे आहेत असे सांगून महाराज लोकांना म्हणतात, ज्यांना कोणाला वैकुंठात जायचे असेल त्यांनी त्यांच्या सोबतीने जावे. मार्गात लागणारी पुण्याची शिदोरी लवकर तयार करावी. ते सर्वांना साथ देत आहेत. तिकडे सर्वांनी लक्ष द्यावे. पहा ना, तो विष्णुभक्त विठ्ठलाचे नाव मोठमोठ्याने घेत टाळ वीणा वाजवीत नाचत जात आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे एक्कावन्न. वाया जातो देवा नेने भक्ती करू सेवा. वाया जातो देवा नेने भक्ती करू सेवा. आता जोडोनिया हात उभा राहिलो निवांत. आता जोडोनिया हात उभा राहिलो निवांत. करावे ते काय नकळे अवलोकितो पाय. करावे ते काय नकळे अवलोकितो पाय. तुका म्हणे दान दिले पदरी घेईन. तुका म्हणे दान दिले पदरी घेईन. वाया जातो देवा नेने भक्ती करू सेवा. अर्थ, महाराज देवाजवळ बोलतात, अहो देवा, मी वाया जात आहे. आयुष्यात फुकट चाललेलो आहे. मला भक्ती आणि सेवा कशी करावी ते कळत नाही. मी तुमच्यापुढे जात हात जोडून निवांत उभा आहे. दुसरे काय करणार? काय करावे त्याचा अंदाज पडत नाही. म्हणून तुमच्या पायाकडे मी पाहत आहे. आता तुम्ही जे मला द्याल ते मी घेईन. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे बावन्न. जीवीचा जिवाळा पाहो आपुलिया डोळा. जीवीचा जिवाळा पाहो आपुलिया डोळा. आहा विठ्ठल एक देव इर अवघेची वाव. आहा विठ्ठल एक देव इर अवघेची वाव. पुंडलिकाचे पाठी उभा हात ठेवून कठी. विठ्ठल पुंडलिकाचे पाठी उभा हात ठेवून कठी. तुका म्हणे चित्ती वाहू रुक्माईचा पती. तुका म्हणे चित्ती वाहू रुक्माईचा पती.
जीवीचा जिव्हाळा पाहू आपुलिया डोळा. अर्थ महाराज विठ्ठलाबद्दल म्हणतात, आमच्या जीवाच्या जिव्हाळ्याला त्या पांडुरंगाला आम्ही डोळ्याने पाहू. आम्हाला विठ्ठल हाच देव आहे, बाकी सगळे व्यर्थ आहे. तो पुंडलिकाच्या पाठाशी पाठीशी कटीवर हात ठेवून उभा आहे. असा जो पांडुरंग आहे तो आम्हाला आमच्या चित्तामध्ये धरून राहू, सोडणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे. जीव खादला दैवते माझा येणे महाभूते. जीव खांदला दैवते माझ्या येणे महाभूते. झोंबले निरुते काही करिता न सुटे. झोंबले निरुते काही करिता न सुटे. आता करू काय न चले करिता उपाय. आता करू काय न चले करिता उपाय. तुम्हा आम्हा सहे बिघडा उघड केली. तुम्हा आम्हा सहे बिघडा उघड केली. बोलता दुछेते मी ओ पडियेले भ्रांती. बोलता दुछेते मी हो पडियेले भ्रांती. आठव हा चित्ती नये म्हणता मी माझे. आठव या चित्ती नये म्हणता मी माझे. भलतेची चावडे जना अवघिया वेगळे. भलतेची चावडे जगा अवघेची वेगळे. नाठवती बाळे आप पर सारिखे. नाठवती बाळे आप पर सारिखे. नका बोलो सये मज वचन न साहे. नका बोलो सये मज वचन न साहे. बैसालो त्या राहे उग्या वाचा खुंटोनी. बसल्या त्या राहे उग्या वाचा खुंटोनी. तुका आम्हा भेटी नाही झाली जीवेसाठी. तुका म्हणे आम्हा भेटी नाही झाली जीवेसाठी. तुका म्हणे दृष्टी पहा जवळी आहे तो. तुका म्हणे दृष्टी पहा जवळी आहे तो. जीव खांदला दैवते माझ्या येणे महाभूते. मले निरोते काही करिता ना सुटे. अर्थ महाराज स्वतःला श्री समजून म्हणतात, महाभूत जे विष्णुदैवत त्याने माझा जीव खाल्ला, ते वेगळेच होत नाही. आता याला मी काय करावे? काही उपाय चालत नाही. भेदात्मक बुद्धीला उद्देशून ते म्हणतात, या महाभूताने तुझा व आमचा वियोग केला आहे. असे बोलता बोलता मी भ्रांतीमध्ये पडले. मला मी म्हणण्याचे सुद्धा भान राहिले नाही. मी भलतेच बोलत आहे. मला आपले परके असे राहिलेच नाही. जे मुलेबाळे मला आठवीत नाही. हे सखे, तू मुळीच बोलू नकोस. कारण मला एक शब्दही खपत नाही. माझा वाचा बंद करून ज्यांना तेथे बसवायचे असेल त्यांनी राहावे. हे बुद्धी, तुझी व आमची भेट होणार नाही अशी स्थिती झाली आहे. तुमची नीट पहा, म्हणजे समजेल की माझा जीवच विष्णुस्वरूप झाला आहे. तुमच्या दृष्टीला तो नित्य माझ्या माझ्याजवळ दिसेल. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.